आज बनवूया कुकरमध्ये झटपट अशी वांग्या बटाट्याची रस्सा भाजी. अचानक पाहुणे आले तर आपण झटपट अशी ही भाजी बनवू शकतो आणि ही भाजी नुसतीच भाताबरोबर सुद्धा खूप छान लागते. त्याच जोडीला तुम्ही लोणचं सुद्धा वाढू शकता. तर नमस्कार मंडळी, मी Chaitali mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी वांग्याचे जे काटे आहेत बारीक बारीक ते काढून घेत आहे. त्याचबरोबर टोमॅटोचा आपण देठ काढून घेऊया आणि बटाटे हे सोलून घेऊया. सोलून झाल्यानंतर ह्या भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आणि वांग हे आपण चार भागामध्ये कापून घेऊया आणि आतमध्ये चेक करून घेऊया अळी किडे काही आहे की नाही ते. त्यानंतर इथे बटाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहे आणि टोमॅटोचे सुद्धा. कुकरमध्ये आपण शिजवत आहे म्हणून ह्या भाजीला फारसा वेळ लागत नाही शिजवायला. आता आपण एक मसाला करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे दोन मोठे चमचे खोबऱ्याचा किस टाकून घेत आहे. इथे तुम्ही त्याऐवजी खोबऱ्याच्या चकत्यासुद्धा घालू शकता. अद्रक लसूणची पेस्ट घालत आहे इथे मी अर्धा अर्धा चमचा. त्यानंतर कलरवाला लाल तिखट घालूया आपण एक चमचा, हे जास्त तिखट नसतं. कांदा लसूण मसाला घालूया एक चमचा. चिमूटभर आपल्याला हिंग घालायचा आहे. हळद घालूया अर्धा छोटा चमचा. लाल तिखट घालायचं आहे आपल्याला एक छोटा चमचा, हे तिखटवाला आहे. आणि गरम मसाला घालूया एक चमचा. धना पावडर घालते आहे इथे मी दोन छोटे चमचे. आणि मीठ घालूया चवीनुसार. त्याचबरोबर आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर यामध्ये टाकून घ्यायची आहे वाटणाला. तर मी इथे कोथिंबीरीच्या जे देठ आहे ते सुद्धा वापरणार आहे आणि पाणी टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी वाटून घेतलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी मी कुकर गॅसवरती ठेवला आहे आणि त्यामध्ये दोन पळ्या तेल टाकून घेत आहे. तेल तापलं की आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि अर्धा अर्धा चमचा आपल्याला जिरे व मोहरी घालून घ्यायची आहे. आता ह्या ज्या सगळ्या कापलेल्या भाज्या आहेत त्या आपण घालून घेऊया आणि एक मिनिटभर तेलामध्ये परतून घेऊया. भाज्या छान परतल्या की आपण जे वाटण केलं होतं ते घालून घेऊया आणि वाटणासोबत आपल्याला ही भाजी दोन मिनिटे परतून घ्यायची आहे. हे बघा, दोन मिनिटे झाले आहे, छान मसाला भाज्यांसोबत परतला आहे. तर आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन ग्लास पाणी घेत आहे आणि टाकून घेत आहे, म्हणजे हा जो मसाला आहे तो सुद्धा वाया जाणार नाही. आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तर हे सुद्धा आपण आता एकजीव करून घेऊया आणि कुकरचं झाकण बंद करून गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे आणि कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे.
तर हे बघा मंडळी, एक शिट्टी झाली आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी तर्रीदार रस्सा वांगा बटाट्याची भाजी तयार आहे. अगदी झटपट आणि चवदार होते. तर तुम्ही ही recipe नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.